आमचे लाडके, आपले सामाजिक काम करणारे, सामाजिक उपक्रम राबविणारे असे म्हणजे दर्शनभैया सिद्धू या भागाचे एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि पदाधिकारी आहे. त्यानिमित्त त्यांचे आज वाढदिवसानिमित्ताने सामाजिक उपक्रम त्यांनी चांगले राबविले. या कार्यक्रमाला या भागाचे, दक्षिण भागाचे लाडके आपले आमदार, माझे सहकारी मित्र आनंदराव बोंढारकर, तसेच जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेब, तसेच शहर प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व इतर या भागाचे पदाधिकारी आणि महिला भगिनी, साफसफाई करणाऱ्या, स्वच्छता करणाऱ्या, तसेच विद्यार्थी सुद्धा या कार्यक्रमाला, सर्व ज्येष्ठ मंडळी या भागाची या कार्यक्रमाला उपस्थित लावली. सगळ्यांनी दर्शनभैया सिद्धूला शुभेच्छा दिल्या आणि चांगले दरवर्षीप्रमाणे दर्शनभैया सिद्धू आम्हाला चांगला कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम राबीत असतो. कोणतं मीडिया जाहिरात न करता एक लोकांना फायदा झाला पाहिजे, विद्यार्थ्यांना फायदा झाला पाहिजे. पुस्तक वाटप शालेय सुद्धा त्यांनी वाटप केलं, सायकल सुद्धा वाटप केली आणि चष्मे सुद्धा मोफत वाटप केलेले आहे. आणि पक्षाची सुद्धा शाखा या भागामध्ये दरवर्षीप्रमाणे जुनी झाली की नवी दर्शन भैयाच्या हातानं उपस्थित लावून पदाधिकाऱ्याला बोलून करत असतात. त्यामुळे त्यांचं कौतुक करतो, सर्व शिवसैनिकाचं या भागाचं कौतुक करतो की 100% मी त्यांच्या पाठीशी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100% त्याला न्याय देईल.